सम्राट अशोक यांच्या जीवनाविषयी या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. सम्राट अशोक हे मौर्य साम्राज्याचे तिसरे सम्राट आणि भारतीय इतिहासातील एक महान शासक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या जीवनाची कहाणी ही क्रूर योद्ध्यापासून ते शांतिदूतापर्यंतच्या परिवर्तनाची प्रेरणादायी कथा आहे. अशोकाचा जन्म इसवी सन पूर्व 304 मध्ये पाटलीपुत्र येथे झाला. हे पाटलीपुत्र म्हणजे आताच्या बिहारमधील पाटणा येथे आहे. त्यांचे वडील सम्राट बिंदुसार आणि आई सुभद्रांगी हे होते. अशोक हे मौर्य वंशातील होते, ज्या मौर्य वंशाची स्थापना त्यांचे आजोबा चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती. सम्राट अशोकाचे अनेक सावत्र भाऊ होते, ज्यांच्याशी सम्राट अशोकाचे संबंध तणावपूर्ण होते. अशोकाला लहानपणापासूनच युद्धकला, शस्त्रास्त्रांचा वापर आणि राज्यकारभाराचे प्रशिक्षण देण्यात आले होते. तो धाडसी, बुद्धिमान आणि कठोर स्वभावाचा होता. बिंदुसाराच्या मृत्यूनंतर अशोकाला सिंहासन मिळवण्यासाठी आपल्या सावत्र भावांशी संघर्ष करावा लागला. काही कथांनुसार त्याने आपल्या भावांना मारून सिंहासनावर कब्जा केला. यामुळे त्याला सुरुवातीला क्रूर शासक म्हणून ओळख मिळाली. इसवी सन पूर्व 269 मध्ये अशोकाचा औपचारिक राज्याभिषेक झाला. त्याने मौर्य साम्राज्याचा विस्तार आणि मजबूतीकरण सुरू केले. अशोकाने आपल्या सुरुवातीच्या कारकिर्दीत मौर्य साम्राज्य मजबूत केले. त्याच्या साम्राज्याचा विस्तार उत्तर पश्चिमेत अफगाणिस्तानापासून ते दक्षिणेत कर्नाटक आणि पूर्वेत बंगालपर्यंत होता. अशोकाच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे कलिंग युद्ध. या युद्धात त्याने प्रचंड सैन्यबळाने कलिंगवर हल्ला केला. युद्धात सुमारे 1 लाख लोक मारले गेले, तर लाखो जखमी झाले आणि विस्थापित झाले.
युद्धातील रक्तपात आणि विध्वंस पाहून अशोकाला प्रचंड पश्चाताप झाला. या घटनेने त्याच्या जीवनाला नवीन वळण दिले आणि त्याने हिंसेचा त्याग करून शांतीचा मार्ग स्वीकारला. कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकाने बौद्ध भिक्खू उपगुप्त यांच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला. त्याने हिंसा, युद्ध आणि प्राण्यांच्या हत्येला विरोध केला. पुढील काळात अशोकाने धम्म नावाची नीती लागू केली, जी अहिंसा, सहिष्णुता, प्राणी आणि मानवांप्रती दया आणि नैतिक जीवनावर आधारित होती. ही नीती त्याने आपल्या शिलालेखांद्वारे जनतेपर्यंत पोहोचवली. सम्राट अशोकाने आपल्या धम्मनीतीचा प्रसार करण्यासाठी देशभरात शिलालेख आणि स्तंभलेख कोरले. यात त्याने प्राकृत भाषा आणि ब्राह्मी लिपीचा वापर केला. हे शिलालेख आजही भारतात पाहायला मिळतात. उदाहरणार्थ साची आणि सारनाथ. सम्राट अशोकाने प्रजेच्या कल्याणासाठी अनेक सुधारणा केल्या. त्याने रस्ते, विहिरी, धर्मशाळा आणि रुग्णालये बांधली. वृक्षारोपण आणि पर्यावरण संरक्षणावर सुद्धा त्याने भर दिला. सम्राट अशोकाने सर्व धर्मांचा आदर केला आणि बौद्ध धर्माबरोबरच जैन, ब्राह्मण आणि आजीवक पंथांना प्रोत्साहन दिले. त्याने श्रीलंका, म्यानमार, थायलंड आणि ग्रीसपर्यंत बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी दूत पाठवले. त्याचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांनी श्रीलंकेत बौद्ध धर्माचा प्रचार केला. या त्याच्या कार्यामुळे त्याला देवानप्रिय प्रियदर्शी ही उपाधी मिळाली, जी त्याच्या शिलालेखांमध्ये सुद्धा दिसते. याचा अर्थ देवांचा प्रिय आणि सर्वांना प्रिय दिसणारा असा होतो. इसवी सन पूर्व 232 मध्ये सम्राट अशोकाचा पाटलीपुत्र येथे मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्य हळूहळू कमजोर झाले. अशोकाचा वारसा त्याच्या शिलालेखात, बौद्ध धर्माचा प्रसार आणि शांतिप्रिय शासनातून आजही जिवंत आहे. भारताचे राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभावरील चार सिंह आणि धम्मचक्र हे त्याच्या योगदानाचे प्रतीके आहेत.
सम्राट अशोकाचे जीवन हे क्रूरतेपासून करुणेपर्यंतच्या प्रवासाचे उदाहरण आहे. त्याने युद्धाच्या विनाशकारी परिणामातून शिकून मानवतेसाठी कार्य केले, ज्यामुळे तो आजही महान अशोक म्हणून स्मरणात राहतो. त्याच्या धम्मनीती आणि शिलालेखांमुळे भारतीय इतिहासाला एक नवी दिशा मिळाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.